9 मे 1866ला रत्नागिरी जिल्ह्यातील कोतलुक या ठिकाणी न्यायमूर्ती गोपाळकृष्ण गोखले यांचा जन्म झाला होता. हे एक मवाळ राजकारणी म्हणून सुप्रसिद्ध असणारी व्यक्ती. यांनी 1905 साली काँग्रेसच्या बनारस अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले. याच वर्षी पुण्यातील हनुमान टेकडी या ठिकाणी भारत सेवक समाज संघाची स्थापना केली. गोपाळ गणेश आगरकरांनी सुरू केलेल्या सुधारक या वर्तमानपत्राच्या इंग्रजी आवृत्तीचे ते संपादक होते. वेल्बी कमिशन, अर्थविषयक वेल्बी कमिशनसमोर त्यांनी भारतीयांकडून साक्ष दिली होती. भारतीयांसाठी प्राथमिक शिक्षण सुरू करावे, सक्तीने सुरू करावे असे म्हणणारे ते व्यक्ती होती. महात्मा गांधी, बॅरिस्टर मोहम्मद अली जिना, सरोजिनी देवी नायडू यांची ते राजकीय गुरु होय. विद्यार्थी मित्रांनो, गांधीजी आफ्रिकेतून राजकारणासाठी भारतात परत आले, त्यासाठी कारणीभूत म्हणजे गोखलेच होय. इत्यंभूत परीक्षा माहिती महत्त्वाची वाटते. धन्यवाद.